नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झाला की हंगामी फळ म्हटलं की आंबा. मार्केटमध्ये आपल्याला आता पिकलेला आंबा पाहायला मिळतो आणि आंबा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो. एप्रिल मे महिना म्हटलं की आंब्याचा सीझन आणि तो सीझन आता चालू झालेला आहे. आंबा तर प्रत्येकालाच आवडतो. मग आंब्यापासून वेगवेगळे पदार्थ आपण बनवत असतो. आंबा कट करून त्याच्या फोडी आपण खातो, आंब्याचा आमरस बनवतो, आम्रखंड बनवतो, आंब्याचा केक, आंब्याचा शिरा असं प्रत्येक आवडीच्या पदार्थांमध्ये आंबा घालून आपण पदार्थ बनवतो. आंबा खात आहे परंतु थोडीशी काळजी घ्या. आंबा खाल्ल्यानंतर कोणते पदार्थ खाणे टाळले पाहिजे हे आपण जाणून घेऊया. आंबा खाल्ल्यानंतर हे पदार्थ खाणे शक्यतो टाळा, तुम्हाला त्रास होऊ शकतो. मग ते कोणते कोणते पदार्थ आहेत तर आपण आज जाणून घेऊया. आंबा खाल्ल्यानंतर कोल्ड ड्रिंक, सोडा पिणे टाळा, कारण त्यामध्ये साखरेचे प्रमाण असते. आंबा गोड असतो आणि तुम्हाला जर साखरेचा त्रास असेल म्हणजे शुगर लेवल तुमची त्यामुळे वाढू शकते. आंबा खाल्ल्यानंतर लगेच तिखट मिरची खाणे टाळा, कारण मिरची तिखट असते आणि आंबा गोड असतो, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे मिरची खाणे शक्यतो टाळा. मंडळी, आंबा किंवा आमरस खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका, त्यामुळे पोट बिघडण्याची शक्यता असते, पचनक्रिया कमजोर होते. त्यामुळे आंबा खाल्ल्यानंतर लगेच शक्यतो पाणी पिऊ नका. आंबा गोड आहे, सर्वांनाच आवडतो, म्हणून एकाच वेळेला जास्त आंबे खाऊ नका. दोन तीन तासाच्या अंतराने आवडत असेल तर थोडा थोडा आंबा तुम्ही खाऊ शकता. एकाच वेळेला जास्त आंब्याचा रस खाणे शरीरासाठी हानिकारक आहे, पोट बिघडण्याची शक्यता असते. आंबा खाल्ल्यानंतर दही किंवा दह्यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळा. आंबा उष्ण आहे आणि दही थंड आहे, त्यामुळे हे दोन्ही एकत्र किंवा या दोन्ही सोबत खाणे तुम्ही शक्यतो टाळावे. त्यामुळे पोट फुगणे, अपचन यांसारख्या समस्या उद्भवतात. आंबा खाल्ल्यानंतर तिखट पदार्थ, मसालेदार पदार्थ खाणे टाळा, त्यामुळे ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. त्यामुळे असे पदार्थ शक्यतो एकत्र खाणे टाळावे. आंबा खाल्ल्यानंतर कारलं शक्यतो खाणे टाळावे, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे हे दोन्ही पदार्थ एकत्र किंवा आंबा खाल्ल्यानंतर कारलं जे आहे ते खाणं शक्यतो टाळावं. सीझनमध्ये येणारे प्रत्येक फळ आपण आवडीने खातो, त्यातीलच फळांचा राजा म्हटलं की आंबा, तो प्रत्येकालाच आवडतो. त्याची चव अशी आहे की प्रत्येकाला तो आवडतो. आंबट गोड चवीचा असा हा आंबा कैरीपासून ते आंब्यापर्यंत प्रत्येकाला आवडणार आहे. परंतु हाच आंबा पिकल्यानंतर गोड लागतो, परंतु खाताना थोडीशी काळजी मात्र नक्की घ्या. आंबा खाल्ल्यानंतर जे पदार्थ खाणे टाळावे ते पदार्थ शक्यतो टाळा. सीझनमधला आंबा आहे तर त्याचा नक्कीच आस्वाद घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.